10 फेब्रुवारीपासून मनोज जरांगे पुन्हा उपोषणाला बसणार. कायद्याची अंमलबजावणी होईपर्यंत लढत राहणार, जरांगेंचा निर्धार. तर मराठ्यांमध्ये फूट पाडू नका, जरांगेंचं नाव न घेता भुजबळांना टोला. राज्य मंत्रिमंडळाची आज महत्त्वाची बैठक. मराठा आरक्षणाची अधिसूचना आणि भुजबळांच्या राजीनाम्याच्या मुद्द्यावरून खडाजंगी होण्याची शक्यता. उद्धव ठाकरे रत्नागिरी दौऱ्यावर. राजापूर, संगमेश्वर, चिपळूण, खेडमध्ये कार्यकर्त्यांशी संवाद. रत्नागिरीत जाहीर सभा तर राजापूरच्या दूधपापेश्वर मंदिरात घेणार दर्शन. राज्यसभेच्या जागेवरून महाराष्ट्र काँग्रेसला अजूनही दिल्लीतून ग्रीन सिग्नलची प्रतीक्षा. उमेदवारीसाठी राज्यातील नेत्यांमध्ये मतमतांतर. भाजपनं चौथा उमेदवार दिल्यास काँग्रेसला धक्का बसण्याची शक्यता. प्रक्षोभक भाषणाप्रकरणी मुफ्ती सलमान अझहरीला गुजरात ATS कडून अटक. घाटकोपर पोलीस स्टेशन बाहेर समर्थकांचा राडा, पोलिसांकडून लाठीचार्ज. आज लोकसभेत पंतप्रधान नरेंद्र मोदींचं भाषण. राष्ट्रपतींच्या अभिभाषणावरती मोदी मांडणार आभार प्रस्ताव. भाजपच्या सर्व खासदारांना उपस्थित राहण्यासाठी व्हीप. लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती भाजपचं मिशन अयोध्या. मुंबईकरांना घडवणार रामलल्लाचं मोफत दर्शन. आज पहिली विशेष ट्रेन रवाना होणार. झारखंडमध्ये चंपाई सोरेन सरकारची आज अग्निपरीक्षा. विधानसभेत सिद्ध करणार बहुमत. 43 आमदारांचा पाठिंबा असल्याचा चंपाईंचा दावा. नाशिकमधील कंत्राटदारांचे 850 कोटींचे बेहिशोबी व्यवहार उघड. आयकर विभागाची नाशिकमध्ये सलग 5 दिवस छापेमारी. 8 कोटींची रोकड आणि 3 कोटींचे दागिने जप्त. यंदाच्या 66व्या ग्रॅमी पुरस्कारांमध्ये भारताचा डंका. शंकर महादेवन आणि झाकीर हुसेन यांना ग्रॅमी पुरस्कार. महादेवनच्या this movement अल्बमचा ग्रॅमीने सन्मान.